ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, राग हं? खूप जणाला वाटतं की राग येणं म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे, परंतु रागाचे सुद्धा फार महत्व आहे. <laughs> तुम्ही म्हणाल की काय हे? हो, जसं का म्हणतात ना की दारू पिण्याला जो पितो दारू दारू जो पितो माणूस तो खरं बोलतो. हं? दारू पिल्यानंतर माणूस खरं बोलतो हे सर्वांना माहीत आहे. तसंच राग आल्याला माणूस हा खरं बोलतो. आ तुम्हाला आता एक कसं ते पाहायचंय का, तर सांगतोय मी तुम्हाला. जेव्हा आपण समजा घरातील मुलं असतील तुमची अथवा बायको असेल अथवा नवरा, काय आपलं घरातले जे नाते त्या संदर्भात थोडंसं बोलूया, नंतर इतर गोष्टीविषयी सांगूया. ज्या वेळेस तुम्ही मुलावर रागावताल, काही कारण अभ्यासाच्या संदर्भात असेल, अगर इतर काही कारण असेल, तुम्ही ज्या वेळेस तुम्ही त्याच्यावर रागावता, मुलीवर अथवा मुलावर, तुम्ही आई असाल अथवा वडील असाल, ज्या वेळेस तुम्ही त्याच्यावर खूप रागावता त्यावेळेस मुलगा अथवा आपली मुलगी ही आपल्याला परत बोलते, परत बोलते. सगळेच बोलतात असं नाही, पण बरेचसे मुलं आई वडिलांना परत बोलतात आणि ती परत बोलल्यानंतर, आई वडिलांना बोलल्यानंतर ते मुलं, मुलगी असेल अथवा मुलगा असेल, तो आपल्या विषयी त्याच्या मनातला काय भाव आहे तो व्यक्त करतो. हं? समजा तुम्ही वडील असाल तर तुमच्याबद्दल त्याच्या मनात काय राग आहे हे असा हिरवी बोलताना तुम्हाला गोड बोलतो, पप्पा अमुक तसं बोलतो, अगर मम्मी असं तसं चांगलं बोलतो ही, पण ज्या वेळेस त्याला राग येतो त्यावेळेस तो तुमच्याबद्दल त्याच्या मनामध्ये जो भाव आहे, तुमच्याबद्दल जे त्याच्या मनामध्ये काही द्वेष आहे तो व्यक्त करतो, अगर करते. हा, आईबद्दल बोलायचं झालं तर आई किती वाईट आहे हे ती मुलगी बोलू शकते आईच्या संदर्भात, तिच्या मनामध्ये काय असेल गोष्टी आईच्या संदर्भात. हं?
आई समजा काय करते, आई आई म्हणजे मला असं सांगते आणि ती स्वतः काय कुटाने करते याविषयी बोलू शकते. अगर आई वडिलाच्या बद्दल काही मत आहे आईचं, तूच पप्पांना असंच करतेस, पप्पाला तू बोलत्या, पप्पाला छळतेस वगैरे, काय तिच्या मनामध्ये आहे ती बोलून दाखवते. अथवा मुलगा वडिलाला जर ज्यावेळेस बोलला तर आईच्या संदर्भात तुमचे काय विचार आहेत, अगर तुम्ही कसे आईला वागतात, अगर तुम्ही आईला मारतात, अगर तुमचं तुम्ही चांगले नाहीत, काय जी रागाच्या भरात बोलून जाऊ शकतो. म्हणजे याचा अर्थ असा की ज्यावेळेस मुलगा बोलतो ज्यावेळेस मुलगा बोलतो तुम्हाला की तो असा आहे, तुम्ही तसे असं तसं, जे मग ती खरं बोलतो, त्याच्या मनामध्ये साठवलेले विचार तुमच्याबद्दलचे वाईट विचार असतील, अगर तुम्ही कसे, तुमचा आरसा एक प्रकारचा तो. राग आल्यानंतर मुलगा मुलगी ही खरं बोलते तुमच्याबद्दल काय भावना. तुम्ही एरवी तुम्हाला प्रेमानं बोलत असतील, प्रेमानं वागत असतील, निंताने वागत असतील, तुमचा मान सन्मान करीत असतील, पण राग ज्यावेळेस येतो त्यावेळेस त्यांच्या मनातलं खरं स्वरूप, तुमच्याबद्दलचे काय विचार आहेत ते मांडतात. म्हणजे याचा अर्थ तुम्ही वडील जर काही समजा बाहेर चुका बी करू शकतात. आता बरेचसे पुरुष समजा बाहेर संदर्भात काही बाहेर ख्याली असतात, अगर दारू पितात, अगर काय जे असेल, अगर काही रॉंग कुठाने करतात, बाईच्या संदर्भात असतील, तर ते मुलगा तुम्ही किती छिनाल आहेत, मी बघितले तो या गोष्टी, मी बघितल्याशिवाय बोलत नाही, मी अशा त्या गोष्टीचा अनुभव घेत असतो मी. हम्म इतका घरी आई सोडून तुम्ही बाहेर लपडे करतात, असं करतात, मला माहिती आहे तुम्ही किती शहाणे, मला सांगायला लागलात का मी असं करायला आणि तसं करायला, तुम्ही किती शहाणे ते माहित आहे मला. म्हणजे ज्यावेळेस मुलगा रागात असं बोलतो त्यावेळेस तुमच्याबद्दल त्याचं मत काय आहे ते कळलं समजायचं. आ मग समजा आता कसं वागायचं ते तुम्ही ठरवायचं. अथवा आई तशा प्रकारे जर वागत असेल, हा आई जर समजा तसं काही बाहेर कुटाने करत असेल आणि ती मुलीला अथवा मुलाला माहीत असेल, तर ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये दोघांचे भांडण होतं काही कारणास्तव, तर आई अथवा मुलगा तुम्हाला तशा स्वरूपाचं बोलू शकतात. याचा अर्थ समजायचा की मुलगा अथवा मुलगी आपल्याबद्दल त्यांचे विचार अशा पद्धतीचे आहेत, त्यांच्या मनामध्ये ही गोष्ट आहे, आपण काय चुका करतो, काय करतो ही संदर्भात जरी एरवी बोलत नसतील तरी त्यावेळेस ते बोलतात. याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये फिट्ट बसलेले, त्यांच्या मेमरीमध्ये तो डाटा फिट्ट आहे आणि तो डाटा कधीही ओपन होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. हम्म म्हणून म्हणतो की राग आलेली व्यक्ती ही खरं बोलते.
आता हे झालं घरातल्या गोष्टी, मुलांच्या आई वडिलांच्या संदर्भातल्या त्या गोष्टीबद्दल राग आल्यानंतर. अगर वडील सुद्धा मुलांच्या बद्दलच्या काही चुका, तू माहीत नाहीस का कुठं बोंबलत फिरतोस, अभ्यास करतोस का नाही करतोस, ही ज्यावेळेस मुलावर माया करणारा बाप सुद्धा असं बोलू शकतो अथवा आई मुलावर माया करणारे सुद्धा बोलू शकते, ज्यावेळेस त्यांच्या मनात खरं काय असतं ते. रागाच्या भरात सर्व काही खरं बोलतो माणूस, बरंचसं जे मनामध्ये दडलेल्या गोष्टी आहेत ना ते पटपट ओपन करून दाखवतो. हे झालं घरातलं. तर आता आपण पाहूया, समजा प्रियकर अथवा प्रियशी, मुलं आता समजा प्रेम प्रकरण असतात, मुलांचे असतात, तर त्यावेळेस सुद्धा आता एरवी बोलताना माझा तुझ्यावर खूप जीव जळलेला आहे, खूप माझं तुझ्यावर प्रेम आहे, मी तुला आकाशातले तारे तोडून आणून देईन असं एरवी म्हणतात. पण काही कारणास्तव दोघांचं दुःख असं समजा झालं, शाब्दिक चकमक उडाली, तर त्यावेळेस प्रियकर अथवा प्रियसी त्याला ती रागाच्या भरामध्ये बस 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 बोलून दाखवते अथवा बोलतोय हा सुद्धा, तू अशीच आहे, मला माहित होतं, तू जर अशी असतीस, मला जर परवा पहिलं माहीत असतं तर मी तुझ्या नादीच लागलो नसतो, हं? माझ्याकडून तुझ्या निवड करताना चूक झाली, महाचूक झाली, काय जे असतं ते काय, तू किती हीस, तुम्हाला माहितच का तू असं, म्हणजे कितीतरी गोष्टी काहीही बोलू शकतो जे त्याच्या डोक्यात आहे, जे तुमच्याबद्दलचे विचार आहेत, अगर तिच्याबद्दल तुमच्या मनात काय विचार ते तुम्ही बोलून दाखवता. कधी बोलवता ते असे की बोलता तुम्ही, तुम्हाला ज्यावेळेस राग आला त्यावेळेस, आणि त्यावेळेसच समजून घ्यायचं की प्रेयसी असेल अथवा प्रियकर असेल, त्यांनी समजून घ्यायचं की आपल्याबद्दलचे विचार ह्याच्या अथवा हिच्या मनामध्ये काय आहेत ते, म्हणजे इथेच आपला कार्यक्रम संपून घ्यायचा असतो. जर समजा अशा गोष्टी नसेल होत, कितीही तुम्ही भांडणं झाले तरी ते जर गोष्ट तुमच्याबद्दल वाईट कुणीही शब्द एकमेकात काढत नसतील तर यावेळेस समजून घ्यायचं की ही खरंच प्रेम आहे. अगर आपल्याबद्दल तिच्या मनात अगर त्याच्या मनामध्ये वाईट नाही, कितीही राग आला तरी आपल्याबद्दल वाईट बोलत नाही, याचा अर्थ की तिच्या मनात अथवा त्याच्या मनामध्ये आपल्या म्हणजे चांगलीच भावना आहे. ज्या वेळेस एकामेकाच्या शितोडे उडवले जातात त्यावेळेस ही एकामेकाबद्दल यांचे वाईट मत आहेत आणि हे असे प्रेम प्रकरण असतात अथवा काही असतात, हे टिकाऊ स्वरूपाचे नसतात. ज्यावेळेस मेका एकमेकाविषयी काढून दाखवतात ना त्यावेळेस हे टिकाऊ स्वरूपाचे काही ठराविक पण हे काही उपयोगाचेच नाहीत राहत. हं? बऱ्याच वेळेस तू तू असीस, तू किती शहाणीस हे म्हणतं की हे जरी आज तरी गाडी लाडी गुलाबीत नेत असलं तरी भविष्यामध्ये हे गोष्ट टिकाऊ नसतात. त्यावेळेस कुणीतरी एक जणांना समजून घ्यायचं की हा आता आपला कार्यक्रम इथेच थांबलेला बरा, आता पुढे ढकलण्यात काही अर्थ नाही, कुणीही समजून घ्या.
आता हे अशा संदर्भात अथवा मित्राच्या संदर्भात सुद्धा आपण मित्र मित्र असतो, कुणाचे काही काम तर आपण गोड गोड बोलतो ज्यावेळेस वेरवी, पण ज्यावेळेस काही कारणास्तव भिंसलं की तर एकामेकाच्या तुरीबुरी काढतो, तिकडं तू असा आहे, तू किती लबाड आहेस ते माहिती आहे मला, किती फसवलंस, याच्यात असं केलं, तुम्हाला असं दाखवलं, असं केलं, तसं केलंस, असं बोलला, तसं केलं, ही सुद्धा आहे असं. म्हणजे प्रत्येक जे आपले नाते जोडलेले असतील, तात्पुरचे जोडलेले असतील, काही असतील, आणि ज्यावेळेस कुठंतरी आपलं बिसकतं आणि ज्यावेळेस राग येतो त्यावेळेस ह्या खऱ्या गोष्टी समोर येतात. ज्याच्या ज्याच्या त्याच्या मनामध्ये जे दडलेलं आहे ना आपल्या आपल्या संदर्भात, कोणा तुमच्या संदर्भात, हे बाहेर पडतं आणि ते खरंच असतं. आणि त्यावेळेस शहाण्या माणसानं ओळखून घ्यायचं असतं की ह्याच्या मनामध्ये जी बोललाय हीच सत्यता आहे. वरून उपचारे गोड गोड बोलतो, याचा अर्थ मनामध्ये ह्याच्या काहीतरी वाईट वक्त दडलेलं आहे, एवढं लक्षात घ्यायचं. वरून गोड बोलत असलं तरी ह्याच्या पोटात काहीतरी शिजत आहे, अगर हिच्या पोटात काहीतरी शिजतंय, अथवा मित्राच्या, अगर कुणाच्या बायकोच्या संदर्भात असेल, मुलांच्या, तरी ह्यांच्या पोटामध्ये ही खरं स्वरूप का आहे ते आपल्याला कळत. भांडणाच्या वेळेस, रागाच्या वेळेसच हे गोष्टी कळतात. वरून जरी गोड गोड बोलत असले तरी राग आल्यानंतर जी व्यक्त होतं तेच खरं असतं आणि तसंच खरं समजून आपण त्यांच्याबरोबर वागायचं असतं. पुन्हा लक्षात आलंय तुमच्या? तर म्हणतात ना, राग आल्यानंतर माणूस खरा बोलतो, दारू पिल्यानंतर माणूस खरा बोलतो, ही गोष्ट खरीच आहे. म्हणून मी बऱ्याच वेळेस असे प्रयोग करून बघितले. मी मी खूप जणांवर प्रयोग करून पाहिले. मुद्दाम म्हणून राग आणायचा, खूप जणांना राग आणून पाहिला मी, खूप जणांना राग आणून पाहिला मी, मुद्दाम आणायचा, मुद्दाम म्हणजे मला ते कळलं पाहिजे की आपल्या संदर्भात त्या समोरच्या व्यक्तीमध्ये काय आहे, खरंच का आपल्याविषयी काय मत आहे, चांगलं मत आहे का वाईट मत आहे, हे आपण जाणून घेतलं मी सुद्धा. फक्त एक मला एक व्यक्ती सापडली मला ते की मी खूप छेडलं त्याला खूप, पण त्यानं एक भर शब्द काढला नाही, काहीच नाही. इतर मग मी तसा दुसरा प्रयोग करून पाहिला, दुसऱ्याच्या मार्फत म्हणले म्हण म्हणन महाराज तुम असे तसे, तर म्हण त्याच्यापाशी म्हणून बघ, तर ती काय म्हणते माहिती आहे का त्या व्यक्तीलाच, कसे का असं महाराज मला काय करायचं, मला माझ्या बाबतीत चांगले आहेत ते, रागावतात रागावतात ते पण खरं बोलतात, ते आपल्यासाठीच रागावतात आणि ते माझे गुरु इथं, आणि गुरु असल्यामुळं मी त्यांच्याबद्दल काही वाईट मत व्यक्त करू शकत नाही, अगर माझ्या पोटामध्ये त्यांच्याबद्दल वाईट काहीच नाही, कारण ते माझे गुरु इथं. आणि गुरुनी बोललं तरी काही नाही, ते आपले सगळे वडिलासारखे देव असतात आपले. आणि गुरु बोलले म्हणून काय झालं, त्यांचा बोलण्याचा अधिकार आहे, ते ते बोलू शकतात, आपल्या चांगल्यासाठीच बोलू शकतात, असे ते म्हणाले. फक्त एक सापडली मला, पण मी इतर ठिकाणी मी बरेच प्रयोग करून पाहिले की मुद्दाम होऊन छेडायचं, मुद्दाम काहीतरी खोड काढायचं, म्हणजे ते जाणवतं मला की आपल्याबद्दल त्याचं मत काय आहे.
हा, तर असे बऱ्याचशा व्यक्ती फेल गेल्या, फेल गेल्या कारण ते त्यांचं खरं स्वरूप मला कळत गेलं खरं. मग आपण खरं स्वरूप कळल्यानंतर आपण त्यांच्याबरोबर कसं राहायचं, किती अंतरात राहायचं, काय करायचं हे कळतं आपल्याला ते. म्हणून तुम्ही सुद्धा हा प्रयोग करून बघा. तुमच्या मुलाच्या संदर्भात करा, बायकोच्या संदर्भात करा, नवऱ्याच्या संदर्भात करा, अथवा भावाच्या संदर्भात करा, कुठल्या मित्रांच्या संदर्भात करा, प्रेयसीच्या प्रियकराच्या संदर्भात तुम्ही हा प्रयोग करून बघा. एखाद्या वेळेस अगर तुम्हाला म्हणजे अनुभव पण आला असेल भांडणाचा, अगर काही त्याची कळभूळ काढल्यानंतर की काय करतात ते खरं बोलतात, हं? आणि खरं बोलतात कसं बोलतात हे त्याच्यावर निरीक्षण करा. आणि खरं जर तुमच्यावर त्याचं प्रेम असेल, त्याचं प्रेम असेल तर ते एक शब्दही तुम्हाला बोलणार नाही, काहीच बोलणार तुम्हाला, तुमचं वाईट असं बोलणारच नाही. आणि जर तुमचं प्रेम नुसतं वरोपचारी दाखवत असेल, मुलगा असेल मुलगा जर तुमचं वरोपचारीच असेल तसं, तर ते मग ते भसाभस तुम्हाला काहीही बोलू शकतं, हे लक्षात घ्या. मग याचा अर्थ की तुमचं प्रेम तुमचं एकमेकाचं, अगर मुलाचं आईवर, मुलाचं म्हणजे बापावर, अगर घरातल्या कुटुंबात एकमेकाविषयी प्रेम वगैरे माया ही वरोपचारीच आहे, काही गोष्टीसाठीच आहे, हे लक्षात घ्या. हे एक सोपा आहे मार्ग, सहज करायसारखा सोपा मार्ग आहे आपल्याविषयी काय मत आहे ते जाणून घेण्याचा. हम्म मग काय करतात, काही कामापुरतं गरजेपुरतं लोक गोड गोड बोलतात, काम साधूस तर कम काम सरो वैद मरो असे पण वापर करून घेतात लोकांचा, एकमेकांचा अशा पद्धतीने वापर करतात ना, त्यावेळेस हा प्रयोग करून पहा तुम्ही, म्हणजे आपल्याला खरं स्वरूप कळतं. एकदा तो थोडंसं छेडून बघा, थोडं छेडून बघा आणि बघा काय चमत्कार होतो तो. हम्म ही सोपी पद्धत वापरा आणि त्याचा अनुभव घ्या. राग येणं वाईट नाही, राग आला म्हणजे राग आल्यानंतर ही खरं बोलतं ही लक्षात घ्या तुम्ही. आणि खरं जर बोललं की मग तुम्ही कसं वागायचं त्या व्यक्तीबरोबर, आपल्याबद्दल काय त्याचं मत आहे हे लक्षात येतं आणि आपण त्याच्याबद्दल काय राहायचं कसं राहायचं हे कळतं. तर असो, जास्त बोलत नाही मी, थोडक्यात सांगितलं तुम्हाला. तर तुम्ही मला तर वाटतं की तुम्हाला हे सर्व गोष्टी समजल्यात. आणि याबरोबरच आता आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटणारच आहोत उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.